पाटणे प्रभू श्रीरामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेले प्राचीन व पंचक्रोशीतील धार्मिक क्षेत्र म्हणून हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले पाटणे तालुका मालेगाव येथील श्री क्षेत्र रामेश्वर शिवालय आनंदाश्रम येथे श्री कार्तिक स्वामी मंदिर असून षडमुख कार्तिक स्वामींची भव्य मूर्ती विराजमान आहे. कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमेच्या निमित्ताने मंगळवार दिनांक 4 नोव्हेंबर 2025 व बुधवार दिनांक 5 नोव्हेंबर 2025 रोजी या दोन्ही दिवशी दर्शन सोहळा आयोजित करण्यात आलेला असून भाविकांसाठी मंदिर खुले करण्यात येणार आहे. या सुवर्णयोगाचा भाविकांनी दर्शनासाठी लाभ घ्यावा असे आवाहन आश्रमाचे महाधिपती व अध्यक्ष श्री श्री 1008 महंत स्वामी रमेशपुरीजी महाराज यांनी केले आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.